जालना शहरातील मोती तलावात भगवान गौतम बुद्धांची मूर्ती बसवण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आक्रमक पवित्रा जालना पालकमंत्री मुंडे यांना दाखवणार काळे युवक विजय लहाणे यांचा इशारा जालना शहरातील मोती तलाव परिसरामध्ये भगवान गौतम बुद्धांची मूर्ती बसवावी या मागणीसाठी बौद्ध समाज गेली अनेक वर्षे सातत्याने पाठपुरावा करत आहे परंतु आजवर ही मागणी मंजूर न झाल्यामुळे समाजात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे या पार्श्वभूमीवर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून वंचित बहुजन आघाडीने आक्रमक भूमिका घेतली आहे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांना काळे झेंडे दाखवून निषेध नोंदवण्यात येणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीची युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिली आहे आज दिनांक सोळा सप्टेंबर रोजी आपल्या निवासस्थानी पत्रकारांशी संवाद साधत असताना विजय लहाने म्हणाले की मोती तलाव परिसरामध्ये भगवान बुद्धांची मूर्ती बसवण्याची मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे समाजाची ही भावना शासनाने तातडीने मान्य करावी अन्यथा आंदोलनाचा मार्ग अवलंबवा लागेल यावेळी पालिकेचे आयुक्त आणि वंचित बहुजन आघाडीचा रोष असल्याचे त्यांनी बोलून दाखवले वंचित बहुजन आघाडीच्या या निर्णयामुळे जालन्यातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आता या निषेध आंदोलनावर प्रशासन आणि शासन कशा प्रकारे भूमिका घेणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख लालाभाई युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाणे अरुण गायकवाड अंकुश गाडेकर ओम जाधव सिद्धार्थ कनकुटे नितेश शिंदे प्रभू लोखंडे राजेश वानखेडे वैभव वानखेडे बालाजी वायकर निलेश साळवे योगेश जाधव दीपक शिंदे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते इत्यादींची उपस्थिती होती एकोणीसशे सत्त्याण्णव पासून ह्या इथला बौद्ध समाज तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती मोतीबाग तलावामध्ये बसाव या मागणीसाठी अनेक वर्षापासून संघर्ष करत आहे कालही तुम्ही बघितले असेल की मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध समाजाचे समाज बांधव आणि युवक त्या ठिकाणावर सकाळच्या अकरा वाजल्यापासून तर रात्रीच्या साडेसात वाजता त्यानंतर तिथला आयुक्त आणि संतोष खांडे खांडेकर आणि दुस त्याच्यानंतर दिवस ती यांनी येऊन त्याला समज घालली आणि त्या ठिकाणावर त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर काम चालू करू पण आमच्या त्याच्यात काही समाधान होत नाही बौद्ध समाजात होत नाही आम्ही वंचित बोजन आघाडीच्या वतीने काल इशारा दिला होता खानेकरचे म्हणजे संतोष खानेकर जे आयुक्त इथला महानगरपालिकेचा आयुक्त यांच्या इरुदा म्हणजे आमचा इशारा आहे त्यांच्यावर रुसो आहे आमचा त्यांच्यावर रोस आहे आमचा बौद्ध समाजाचा रोस आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा रोष आहे या या शहरामध्ये अनेक वर्षापासून इथे राहत असलेल्या तो जातीवादी मानसिकतेचा माणूस या ठिकाणावर आहे का त्याला कोणी दुसरंच या ठिकाणी लोकप्रतिनिधी खतपाणी घालता काय जातीमध्ये मास्त त्या त्याची तपासणी करण्यासाठी आम्ही आणि त्याच्या रुसवा आणि त्याच्या रागाच्या भरात आम्ही उद्या पंकजा मुंडेला कोण्या प्रस्तिमतीमध्ये पालकमंत्र्याला आम्ही कोणताही गुन्हा दाखल झाला हरकत नाही पण काळे झेंडे दाखवले शिवा राहणार नाही म्हणजे आम्ही ती तयारी सुद्धा केलेली आहे चांगल्याप्रमाणे आम्ही आज लेट का होईना आम्ही या ठिकाणावर डेव्हिगेशन दिलेलं आहे सहा वाजता आम्ही त्या ठिकाणावर जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही याची माहिती दिलेली आहे आम्ही पोलिस सुद्धा गेलो होतो पण आम्हाला माहिती आहे की पोलीस प्रशासन आम्हाला हे काम करू देणार नाही पण आम्हाला आमचा समाजाचा मुद्दा आहे बौद्ध समाजाचा मुद्दा आहे आणि मग आमचा महत्वाचा मुद्दा आहे बौद्ध समाजाचा आणि मोठी मागणी आहे आमची हे मागणी कानामध्ये का केली जाते बाजूला तुम्ही बघित असाल मोतीबाग तळामध्ये गणेश सर आणि माता विसर्जन करण्यासाठी कुंड मोठा त्या ठिकाणी झालेला आहे कुठला अर्ज नाही दिला आम्ही त्याचं स्वागत करतो त्यांनी चांगलंच काम केलं ते पण आमच्या बुद्धाचे तथा त्या भगवान गौतम बुद्धाची सुद्धा मूर्ती जगाला शांतीचा संदेश देणार आहे तथा भगवान गौतम बुद्ध आहे त्याची मूर्तीला काय विरोध होतो का, इरुदो, इरुदो का आँ, आँ, आ, ती मूर्ती बसून देण्यासाठी आम्हाला इथे संघर्ष करावा लागतो का आमचा एखाद्या युवकाचा त्या ठिकाण प्राण घ्यायचा काय इथला ऐकताला याचा जॉब विचारण्यासाठी काल त्या ठिकाणी आंदोलन होतं मोठ्या प्रमाणात ते आंदोलन झालं काल आम्ही बाईक मध्ये म्हणलो होतो आणि काल डेलिगेशन दिलं आणि आजही डेलिगेशन दिलं बघू शकता तुम्ही पण आज आम्ही कोणाही परिस्थितीमध्ये